नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण काळा जामुनची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला मी इथे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. त्याच मापाने 1.5 वाटी पाणी घालून घेऊया व चांगला आपण पाक तयार करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये 4 ते 5 केशराच्या काड्या घालून घेऊया, जेणेकरून रंग छान येईल व टेस्टही. तर आपण हा पाक चांगला उकळ आलेला आहे, पाहू शकता. तर आपला हा पाक तयार झालेला आहे, बाजूला ठेवून देऊ. व तोपर्यंत जो आपण इथे 250 ग्रॅम खवा घेतलेला आहे तो मी किसून घेतला आहे व 100 ग्रॅम याच्यामध्ये आपण पनीर घालणार आहोत. पनीरही मी चांगलं किसून घेतलेलं आहे. याला आता चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं की आपण चपातीचं किंवा भाकरीचं पीठ मिळतो त्या पद्धतीनं मी याला चांगलं असं मळून घेतलेलं आहे व हाताच्या साहाय्याने ह्याला एकजीव असं करून घ्यायचं, जेणेकरून खवा आणि पनीर एकजीव होईल चांगलं. आता ह्याच्यामध्ये 3 चमचे मैदा घालून घेऊया. मैदा शक्यतो कमीच घालायचा, जेणेकरून गुलाबजाम आपले छान होतात चवीला. तर मैदा घालून पुन्हा एकदा एकजीव मळून घ्यायचा आहे. पाव चमचा ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर घालून घेतली आहे. बेकिंग पावडर घालून पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित असं मळून घेऊ. एकसारखं मळून घेतलेलं आहे. आता ह्याचा चांगला गोळा तयार झालेला आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे गुलाबजामचे गोळे तयार करून घ्या. मी थोडेसे साईजला मोठे असे याचे गोळे तयार करून घेतले, जेणेकरून दिसायला अगदी छान दिसतो काळा गुलाबजाम. बघू शकता. आता अशा पद्धतीने सर्व गोळे तयार करून घेतलेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गोळे घालून घेऊया व चांगले खरपूस रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा व नंतर गॅस कमी करून मंद आचेवरती आपण हे गोळे तळून घेणार आहोत. जास्तही हलवत राहायचं नाही. पाहू शकता आपल्या गुलाबजामला रंग किती छान येत आहे. अगदी ब्राऊन होईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. पटकन असे हे गुलाबजाम तयार होतात व चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. किती छान असा रंग आलेला आहे आपल्या काळ्या गुलाबजामला, पाहू शकता तुम्ही. आता आपले हे गुलाबजाम तळून झालेले आहेत, काढून घेऊया एकसारखे. आता हे सर्व तळून घेते मी. आता जो आपण पाक तयार करून घेतला होता त्याच्यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर घालून घेतली व एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे मी तो पाक. आता ह्याच्यामध्ये हे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे व मुरण्यासाठी ह्याला ठेवून द्यायचं. अगदी एका दिवसामध्ये छान असे मुरून तयार होतात. बाकीचेही गुलाबजाम मी अशाच पद्धतीने तळून घेतलेत व त्याच्यावरती आता मी पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये हे सर्व गुलाबजाम मी काढून घेतले. पाहू शकता रंग तर किती छान आलेला आहे आपल्या काळ्या गुलाबजामुनला. मग कशी वाटली आपल्या काळ्या गुलाबजामुनची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.